शुक्रवार पेठ येथील श्री चौडेश्वरी देवी शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त आज दुपारी 5 वाजता सातव्या माळे दिवशी सामूहिक श्री ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चना साधना कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. या साधनेत 1400 महिला भक्त सहभागी होते. सध्या सोलापूर जिल्ह्यात पावसाने थैमान मांडला आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे खूप नुकसान झाले आहे. पशुधनाची खूप मोठी हानी झाली आहे. पूरग्रस्तांना व बळीराजाला आधार देण्यासाठी श्री चौडेश्वरी देवी चरणी सामूहिक प्रार्थना करण्यात आले. हे जगतजननी भगवती नदीच्या रौद्ररूपाला शांत कर, वरुण राजाला थांबव व माझ्या बळीराजाला पुनर्गत वैभव प्राप्त करण्यासाठी शक्ती दे, बळ दे आणि आधार दे, अशी प्रार्थना करण्यात आले. श्री चौडेश्वरी विश्वस्त मंडळाच्या वतीने पूरग्रस्त शालेय विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी प्रत्येकाने एक डझन वह्या संस्थेकडे जमा करावे, असे आवाहन भक्तांना करण्यात आले होते. या आवाहनास प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळाला. आजच्या दिवशी 50 डझन वह्या भक्तांनी जमा केले. 100 डझन वह्या 2 दिवसात अजूनही जमा होतील. यानंतर पूरग्रस्त विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चना साधनेचे पौरोहित्य वेदमूर्ती श्री मल्लीनाथ माळगीस्वामी यांनी केले. श्री चौडेश्वरी देवीची आरती सौ श्री अशोक कणगी, सौ श्री सतीश जिंकलगी, सौ श्री ओंकार जवळे व आस्था रोटीचे प्रमुख विजय चंचुरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री चौडेश्वरी देवस्थानचे पदाधिकारी, कार्यकर्ते व श्री चौडेश्वरी महिला मंडळाच्या भगिनींनी परिश्रम घेतले.
ओम हर्यै नमः. ओम पंचकोशांतर्स्थितायै नमः.
आपण पाहत आहात, गेले 7 दिवस झाले, गेले 7 दिवस आपण पाहत आहात की पावसाचा जोर कसा वाढत आहे. त्यामुळे सोलापूरचा परिसर पुराने व्यापून गेला आहे. त्यामध्ये जेही बळीराजांचं नुकसान झालेलं आहे, त्यासाठी एक हात मदतीचा या संकल्पनेच्या भावनेतून श्री रामलिंग चौडेश्वरी मंदिर ट्रस्टतर्फे आम्ही गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना, ज्यांचे या पुरामध्ये नुकसान झाले आहे, त्यांना शालेय साहित्याचे वाटप येत्या शुक्रवारी आम्ही आमच्या ट्रस्टतर्फे करणार आहे. श्री रामलिंग चौडेश्वरी देवी शारदीय नवरात्र महोत्सव 2025 यंदाच्या वर्षी आम्ही 9 दिवस संकल्प ठेवलेला आहे. रोज आम्ही नवीन नवीन, म्हणजे आमचे एक दरवर्षी ठरल्याप्रमाणे दरवर्षी आमंत्रित लोकांच्या हस्ते 8:30 वाजता रात्री आम्ही महापूजा आयोजित केलेली आहे. त्यानंतर या शारदीय नवरात्र महोत्सवमध्ये सप्तमीच्या दिवशी, म्हणजे आजच्या दिवशी 28 सप्टेंबर रोजी आम्ही ललित सहस्त्रनाम कुंकुमार्चन सोहळा आयोजित केलेला आहे. तर आज इथं कमीत कमी एक 1500 ते 1800 महिला भाविक यांच्या हस्ते ललित सहस्त्रनाम कुंकुमार्चन हा कार्यक्रम संपन्न होत आहे. श्री माळगे स्वामी यांच्या पौरोहित्याखाली हा कार्यक्रम आता सुरू आहे, आपण पाहत आहात. यानंतर येणाऱ्या मंगळवारी 30 तारखेला आम्ही महादुर्गाष्टमी निमित्त महाफराळाचं आयोजन करण्यात आले आहे. गेले 9 दिवस ज्याही महिला भाविकांनी उपवास ठेवलेला आहे, त्या सर्व महिला भाविकांना आम्ही उपवासाचे फराळाचे कार्यक्रम आज इथे आम्ही आयोजित केलेले आहे. मंगळवारी सकाळी 10 वाजता महाआरती संपन्न झाल्यानंतर उपवासाचा कार्यक्रम होणार आहे.